आणि अशा वेगवेगळ्या सोसायटीज आहेत या सगळ्या एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या सोसायटी आहेत आणि ह्या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत महानगरपालिकेची चा प्लॅन मंजूर असलेल्या अधिकृत सोसायटी आहेत त्या काही इलिगल नाहीत आता नवीन डी पी प्लॅन आला आहे त्या डी पी प्लॅन मध्ये या सगळ्या सोसायटी उद्ध्वस्त करण्याचं काम या डी पी प्लॅनने केलेलं आहे वास्तविक पाहता माझा असा आरोप आहे की ह्या डी पी प्लॅन मध्ये अभ्यासच केला गेला नाही अधिकृतरित्या स्थापन झालेल्या सोसायट्यांवर पहिल्यांदा मला दिसते इतका निष्काळजीपणा ही सगळी मध्यमवर्गीय मराठी माणसं जी एक आपली पुंजी एकदाच वापरू शकते चर्चगेटला घेतला तिसरा फ्लॅट पुण्यात घेतला चौथा रो हाऊस महाबळेश्वरला घेतला यांचं एकच घर असतं आता या एका घराचे ठाणे महानगरपालिकेच्या नवीन डी पी प्लॅन मध्ये वाटोळं करून टाकले वाटोळ अशा पद्धतीने रस्ते टाकले आहेत की ह्या बिल्डिंग डेव्हलपच होऊ शकत नाही डेव्हलपमेंट होऊ शकत नाही ही सगळी माणसं बघा ते फार कमी तरुण दिसत इथे बघा ही सगळे उतरत्या आलेली माणसं त्यांनी कुठे जायचं हे ठाणे महानगरपालिकेला माणसांनी ही धावपळ करत सोसायटी सुटायचं ऑब्जेक्शन टाका मग आता ह्यांच्या मागे लागा मग मा टेन्शन बाळगा कशासाठी आपली पुंजी एकत्र करून अधिकृतरित्या घर घेतलेल्या माणसांचा छळ ठाणे महानगरपालिका का, का करतय हे सगळ्या मधनं रस्ते काढले आहेत या बिल्डिंग म्हणजे हे रिडेव्हलपमेंट होऊ शकत नाहीत आणि प्लॉट छोटे नाहीत प्रत्येक सोसायटीचा प्लॉट हा दोन एकरच्या वरती आहे म्हणजे या सगळ्या सोसायटी एकत्र आल्या जो माझा नेहमीचा प्रयत्न असतो तर इथे एक सुंदर कॉम्प्लेक्स होऊ शकत अर्थात ती मराठी माणसं आहेत ती काही एकत्र येत <laughs> <laughs> नाहीत नाही तर सुधा माझा ह्याचा किती रे सह्याद्रीचा किती एकर आहे किती म्हणजे आहेकर तीन एकर तसाच त्रिमूर्तीचाही अडीच तीन एकर हे सगळे जर व्यवस्थित एकत्र केले तर जवळजवळ आपल्याकडे दहा एक एकर जमीन होते दहा एकर जमिनीचा म्हणजे हे आमच्या इथे जे एन एम एम बांधलं गेलं आशरने त्याच्या तिपटेने काम होऊ शकतं तिपटीनी आणि मी आता प्रयत्न करणारे ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचा आता ह्यांचं मी काय ऐकणार नाही यांनी किती प्रयत्न केला तर ह्यांच्यामध्ये जाऊन हे सगळं एक एकीकडे कळवा आपलं रूप बदलतंय म्हणजे मी सांगतो आणि पारसिक हे घोडबंदरापेक्षा दोन हजार टक्के चांगलं आहे इथं पाच मिनटावर दोन तीन मिनटावर स्टेशन आहे तीन मिनटावरती हो आता हा रस्ता तर काय मोठा होऊ शकत नाही कारण का डीपी प्लॅन मध्ये हे इथल्या बाजूच्या चाळीस बिल्डिंग पाडण्याचा प्लॅन करून टाकलाय चाळीस बिल्डिंग पाडा पाडण्याला माझा विरोध नाही रस्ता मोठा झाला पाहिजे त्यांचं पुनर्वसन कसं करणार ते आधी सांगा पुनर्वसनाचा प्लॅन शिवाय तुम्ही चाळीस बिल्डिंगही पाडता का मस्करी समजता आणि आजही तुम्ही ते इलिगल आहे इलिगल आहे म्हणून बोंबळता आज ठाणे महानगरपालिके कळव्याच्या एरियामध्ये हजारो इल्लीगल बांधकाम चालू आहेत तुमच्या अधिकाऱ्याच्या मनमर्जीने चालू आहेत अधिकारी पैसे घेतात आणि इल्लिगल बिल्डिंग दे बांधायला देतात आम्ही तक्रार करून करून दमलो आहोत शहरात पाणी कमी होत शहराचे रस्ते कमी होत आहेत शहराचं पार्किंग कमी होत आहे कोणाला काय पडली आणि म्हणून मला आनंद आहे कि कधीही कुठल्याही कामात पुढाकार न घेणारा मध्यम वर्गीय आज पुढाकार घेऊन उभा आहे कारण का त्याला माहितीये माझा कुठलाही राजकीय फायदा याच्यात नाही बरोबर आहे मी यांच्यासाठी भांडायला उतरलेलो आहे आणि भांडण शेवटच्या टोकापर्यंत नेम हे भांडण आता थांबणार नाही हे काही त्यांच्या घरचा प्रश्न नाहीये पण यांची कुटुंब जर उद्ध्वस्त होणार असेल तर साजिके माणसं नारा येणार आता हे त्रिमूर्ती सोसायटी कुठे त्रिमूर्ती वाले ह्यांच्या मागे एक चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे तो महानगरपालिकेने खाऊन टाकला कोर्टाने ऑर्डर दिली तोडा कोर्टाने ऑर्डर दिले तोडा तिथे एक महानगरपालिकेने लिहून दिलंय इथल्या इथल्या सहाय्यक आयुक्त निष्कासित करा डॉन कोण बसलाय तिथे माहित नाही कोण हा दाऊद इब्राहिमचा कोण पंटर बसलाय मला कळत नाही तिथे की एवढे घाबरतात म्हणजे काय चालू आहे त्यांची जागा त्रिमूर्ती वाल्यांची फ्रंटची जागा त्या फ्रंटच्या जागेवरती बळकावून आहेत अर्थात त्याच्यात एका पानबिडीवाल्याकडे त्या दिवशी पकडले गेला काय ना दोन चार दिवस दुकान बंद होतं पोलिसांनी नंतर उघडून टाकलं दोन महिने सील केलं होतं उघडलं तर हे हे आता ही लोक बाहेर आलेत म्हणून हे लोकांच्या नजरे दिले खारेगावच्या खारेगावच्या मधना रस्ता काढलाय गावात म्हणजे त्यांचा ऐतिहासिक जरीमरी मंदिर सुद्धा जाणार आहे अजून त्या ते लोकांना तेवढी म्हणावी तेवढी जाग आलेली नाही त्यांना पण जाग आहे आणि मी आज जाहीर रित्या सांगतो हे क्लस्टरची जी नाटकं चालू आहेत एकही क्लस्टर यशस्वी होताना दिसत नाही कशाला लोकांचं आयुष्य बर्बाद करताय क्लस्टरमुळे सारे थांबली आहे आणि साठी तुमची माणसं आणायची त्या बिल्डरच्या हातात ते क्लस्टर द्यायचं असं क्लस्टर येतात येत नाही आम्हाला द्यायला द्यायचं असेल त्याला देऊ ना कोणा सुगी कोणा फुगी कोण कसं काय येतं आणि क्लस्टर घेऊन जातं त्या आख्या कारेगामध्ये लोक जाऊन सांगतात हे काय करायचं नाही आता क्लस्टर येणार आहे हे हे काय बोल बोलू नका क्लस्टर येणार आहे अरे काय क्लस्टर येणार आहे कधी येणार आहे आणि एवढे शंभर शंभर एकरचं क्लस्टर डेव्हलप करायला माझ्या पंतूचा पंतूला फ्लॉट मिळेल अरे पंतु पंतु मी माझं आयुष्य आहे चांगल्या घरासाठी मी माझं आयुष्य आहे मी जिवंत असताना मला थ्री बेडरूम हॉल किचनचा जर भर पाहिजे असेल तर या माझ्या पंतूच्या पंतूला मिळायचा फायदा काय बरोबर आहे ना का <laughs> <laughs> मी जीवन माझ्यासाठी जगतोय मी न बघितलेल्या पिढीसाठी जगत नाहीये मी न बघितलेल्या पिढीसाठी तुम्ही पण मला वाटतं की मनात असेल की आम्ही जिवंत आहोत आमचा नातू जिवंत आहे त्या नातवासाठी होऊ दे पण त्या नातवाच्या नातवाला मिळणार असेल तर मी काय फक्त अरे पुढे बंद करा समोर बिल्डिंग जी दिसत आहेत ह्या शंभर वर्षानंतर येणार आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या नातवाचा नातू राहायला येणार आहे अरे कमीत कमी दररोज क्ल, एक पिक्चर तरी दाखवायती म्हणून की असं असं होणार आहे शंभर वर्षानंतर काय मस्करी लावली यार गरीब माणसाची क्ल क्लस्टरचे थोताड हे जे काय राबडीमध्ये चालू आहे बागळे स्टेटमध्ये ठीक आहे स्वतः मुख्यमंत्री आहेत त्यामुळे एक बिल्डिंग एक बिल्डिंग चालू आहे काय ना काय चालू आहे बाकीच्यांचं काय करायचं बाकीच्या करायचं काय दादागिरी क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू झाली ठाण्यात क्लस्टरला विरोध केला की के घरी रात्री पोहोचतात आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर, क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत तो तो विरोधच आहे आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने सर्वसामान्यांना गृहित धरू नका सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे सत्ता हे सर्वस्व नाही सत्ता ही काही कालाकृतीच असते नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत हे तुम्ही बघून घ्या आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे डेव्हलपमेंट प्लॅन शुड बी प्लॅन्ड इट शुड नॉट बी अनप्लॅन्ड मी गॅरंटी देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो अर्बन प्लॅनर जो असतो जो हे बनवतो तो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही हे आजकाल नवीन आलं गुगल हवेत ना बघायचे मॅपिंग जी पी एस मग ते एनलार्ज कर रे मग इलाज करतो हा तो रस्ता असा बसव त्याला कळतच नाही ते बिल्डिंग बिल्डिंग प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत यांच्यामधनं रस्ते काढाल धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डी पी सणगुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो हे असलं करायला जाऊ नका आम्ही काहीही होऊ देणार नाही नाहीवाला कल वा वा होगा म्हणून केलं काय जितेंद्र आव्हाडनी जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या ऍडव्हर्टाईजमध्ये घेतल्या स्टेशन वा कल वा हो तो तिथला कुठला आमचा तो नाक्यावरचा आपला खारेगावचा पूल नंतर कावेरी सेतू नंतर तो ह्याचा रेती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का शिवाजी महाराजांचा सगळं ते संकल्प वाह कलवा वाह कलवा तरी भाव वाढवला आता मला ह्याच्यात जायचं ना की त्याला एफ एस आय कसा मिळाला चौकशी केला त्याने त्याचा एफ एस आय माझी माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना या एफएसआय कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी हवेतल्या रस्त्यांवर एफ एस आय देण्याची नवीन पद्धत ठाणे महानगरपालिकेच्या लोकांनी सुरू केली चौकशी लावा आणि ज्यांनी कोणी या एफ एस फायरिंग वरती सही केला त्यांना बाजूला काढा आणि चौकशी सुरू करा काय आपल्याला इंटरेस्ट नसतो जाऊ त्या बिल्डर काय आम्हाला घेणं देणं पण एका बिल्डरसाठी तुम्ही अनेक गरीब मराठी कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असं मला मान्य नाही आणि म्हणून या सगळ्यांनी ठरवलं हे पण सांगतो मी ह्यांना अजिबात सांगायला गेलो नाही आलो मी तुमच्याकडे शेवटी स्वतःच्या घराचा प्रश्न आल्यावर मराठी माणूस गप्प बसू शकत नाही कारण त्याच्या आयुष्याची पुंजी त्याच्यात लागली तुमचं काय जातं घर पाडायला तुमचं काय जातं वेळ मोठ्या रस्ता करा चला बिल्डिंग काढून टाका आते ते बिचारे जाणार कुठे त्या बिचाऱ्या लोकांसाठी पत्रकार आहे आणि हे बिचारे लोक जेव्हा पेटून उठतात तेव्हा वणवा होतो आणि त्या वणव्यामध्ये भले, भले खाक होतात आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गांभीर्याने घेवं की ते चौदा गुंठ्याची जागा जी तुम्ही कोणाला तरी मदत करून राजकीय दबावासाठी म्हणून दाबून ठेवली आहे ती लोक आता थांबणार नाहीत जर ते इल्लिगल आहे तर इलिगल आहे नाही तर सांगा आमचा इल्लीगलला पाठिंबा आहे नाहीतरी कळवा आणि मुंबऱ्यामध्ये तुमचा इन्लिगलला पाठिंबाच आहे आमदार बोंबलून बोंबळून सांगतोय की इल्लिगल वाढतंय इल्लीगल वाढतंय इलिगल वाढतंय आमचे आयुक्त फक्त ऐकून घेतात करा ना सस्पेंड मी नावं घेऊन सांगतो बिल्डिंग दाखवतो तुम्ही काहीच कारवाई करत नाही म्हणून मुजूर झालेत अधिकारी सगळे मानलंय सगळं पण माझं म्हणणं आहे एक एक मिनिट एक मिनिट माझं म्हणणं आहे शासकीय माझं म्हणणं आहे ओई लीगल सोसायटी आहे ना लँडपास सोसायटी आहे ना त्या प्लॅनपास सोसायटीच्या आत्मबंद रस्ता काढाल हे कुठली नवीन डीपी ची संकल्पना आली हे कधीचा प्लॅन आहे यांचा एक एक मिनिट खांबा थांबा हा प्लॅन कधीचा आहे तुमचा चौऱ्याहत्तर आणि चे प्लॅन शहात म्हणजे आज जवळ जवळ किती पन्नास वर्ष पन्नास यांनी प्लॅन करून पास करून घेतलेले आहेत पन्नास वर्षानंतर तुम्ही जर यांच्या आत्मनं रस्ते काढले आज यांच्या जमिनीचे भाव काय झाले त्यांनी जेव्हा भाव घेतला असेल त्याच्या विस्फोट झाले या जमिनीचे भाव आज त्यांना परवडू शकतं काय अहो साधा विचार करा माणुसकीच्या दृष्टीने आपण जग फिरतो एकही माणूस पारसिकला घर घेऊ शकत नाही अशी त्यांची परिस्थिती नोकऱ्या नाही ते नियम बंद होऊन वर्ष झाली मुलं बाळ कमवत आहेत त्यांची मुलं अमेरिकेत गेली आहेत आई वडील इथे आहेत काय करायचं आई वडिलांनी मराठी माणसाला घ्या आतमध्ये दे बांधून ठेवा आणि म्हणून प्लॅन रद्द करा म्हणून म्हणून मी म्हणतो की मराठी माणसाला बांधून ठेवा हा डीपी प्लॅन रद्द करा कळव्यातला हा मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा प्लॅन आहे गावकऱ्यांना उद्धवस्त करणार आहे कारिगाव इथले सगळे कोकणी सगळे कोकणी आहेत सगळ्यांनी शिवसेनेला मतं दिली आहेत धनुष्य दिलीत की नाही बघा

आयुष्यावर लढायचा असतो मला तुम्ही मला प्रश्न विचारता पुढची भूमिका काय लढणाऱ्या माणसाला आपली काय दररोज तीच भूमिका असते सकाळी तलवार काढायची निघायचं आमची ही भूमिका आहे संघर्ष केल्याशिवाय काही येते जर संघर्ष करावा लागला महानगरपालिकेवरती जर मोर्चा काढायचा साहेबांनी आदेश दिला तर आम्ही महानगरपालिकेवरती मोर्चा काढून उतरू याच्यामध्ये आम्ही उतरू पूर्ण चार पाच हे बघा एक लक्षात घ्या होत आहे संध्याकाळच्या रवी रविवारच्या दुपारच्या वेळेस जेव्हा मराठी माणूस मटण खाण्यात मस्त असतो त्या उन्हात हे बिचारे आले हे लक्षात घ्या जोपर्यंत इथे चिमटापणास बसत नाही ना तब तोपर्यंत मध्यमवर्गीय माणूस कधीही रस्त्यावर येत नाही माझा अनुभव सांगतो मी एकट्याने पत्रकार परिषद घेतली असती ना याने वर्तन बघितलं असतं काय व्हॉट्सअप आले आहेत काहीतरी करतायत आज जेव्हा त्यांच्या घरावर आले ना म्हणून ते आले हे हे दुःख लक्षात घ्या आणि घरासारखं दुःख नाही माझं स्वतःच घर गेलेलं आहे लहानपणी मी तीन दिवस फुटपाथवर वर तेव्हा घर जाण्याचं दुःख काय असतं ना मला विचारा आणि एवढल सोसायटी मध्ये त्या लिगल सोसायटी मध्ये तुम्ही रस्ते काढता हास्यास्पद स्थानिक नागरिकांकडे आमचा काही संबंध नाही त्याच्याशी सर विधानसभा चुनाव के दौरान लाल शिंदे ने इसी डीपी प्लान को लेकर स्टेशन भाषण दिया था हमारा कुछ लेना देना नहीं है हम पॉलिटिक्स नहीं करना चाहते जिसने जो किया उसको को हमारी मांगे इनकी तरफ से इनके सामने इनके मंजूरी से तुमकी मंजूरी है मैं बोलते हैं मैं बात कर रहा हूं मैं कोई स्वयं होके बात नहीं कर रहा हूं इनके लड़ाई का नेतृत्व मैं कर रहा हूं ये मेरे साथ वो को, कोई तो भी बोलने वाला चाहिए विधानसभा में आवाज उठाने वाला चाहिए म्यूनसिपाली में हमारे साथ आने वाला चाहिए ये इनको मालूम है कि एन वक्त के खड़ा होने तो साथ कौन खड़ा रहेगा तो उसका नाम जितेंद्र आवाड है इसलिए मैं आया तो हूँ अरे छोड़ो ना यार हम हमारा हमारा सवाल पूछो ना कहाँ सांसद और कौन यामध्ये महाशक्ती सरकार सरकारने डीप, डीपी सरकार पद्ले, डीपी प्लॅन आणला सरकारने पब्लिक पब्लिश केला आहे आणि ठाणे महानगरपालिका पडलेलीच नाही या लोकांबद्दलची आतापर्यंत एव्हाना हे सगळं कळल्यानंतरच सांगायला कोणीतरी येऊन सांगायला पाहिजे ते काळजी करू नका तुमचा डीपी प्लॅनमध्ये हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत त्यांना रद्द